दोस्तों, आज नदी के किनारे, ताप्ती नदी के किनारे अकलूज शिवार में आए हैं और यहाँ पर हमारे साथ कुछ मंडली आए हैं जो गणेश विसर्जन के लिए आए हैं। हम उनसे बात करेंगे। सर, आपका नाम बोलिए और आप क्या बोलना चाहते हैं बताइए।
सर, माझं नाव विजय सोपान खुपसे. मी शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर मंडळाचा अध्यक्ष आहे आणि आपलं जे इथं जे खूप चांगलं सहकार्य केलं आहे, एकदम व्यवस्थित चालू आहे इकडं. असं आमचं विसर्जन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. तसं नगरपालिकांनी बी भरपूर सहकार्य केले, आमचे रोडाचे वगैरे सगळे चांगले कामं केले त्यांनी. आणि जसं तुम्ही बघितलं, इथं काहीच आम्हाला काहीच गैरवापर काही झाला नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित आहे. चांगली आमची एकदम सेवा वगैरे झालेली. तसं मंडळात जसं पोलीस डिपार्टमेंट आहे, त्यांनी बी चांगली सेवा वगैरे केलेली आहे. आणि तसं बघितलं, आपलं MSCB वगैरे आहे, त्यांनी बी लाईटाची वगैरे चांगली व्यवस्था केली. तसे आपले साहेब आहे, पत्रकार वगैरे, त्यांनी बी सगळ्यांची विचारपूस करून सगळ्यांशी व्यवस्थित वगैरे सगळ्यांची विचारपूस करताय. कोणाला काय गैरसोय वगैरे काही झालेली नाही आहे. तसं बघितलं तर आज भुसावळ नगरीमध्ये भरपूर ठिकाणी आनंद आनंद झालेला आहे. तसं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. काही कार्यक्रमाला काय कोणाची गैरसोय वगैरे काही झालेली नाही आहे. तसं आज गणपतीचा विसर्जनचा दिवस आहे. सगळ्यांना सो खुशीने, सगळ्यांनी सो सो हॅप्पी आहे, सगळे व्यवस्थित आहे, बाकी काही सगळं मजेत आहे.
सर, आपल्या मंडळाला किती वर्ष झालेले आहेत?
आमच्या मंडळाला तरी आज 86 वर्ष झालेले आहे. लेझिम आमचा अगोदर छंद होता एकदम, पण आता अशा अवस्थेमुळे सगळे मोबाईलच्या नादामध्ये लागलेले आहे जो तो, आणि आजकाल पोरं आपल्या आपल्या कामामध्ये लागलेले आहे. तसे आपल्या मंडळाची संख्या कमी होत चालली सहसा. तरी बी सगळ्यांशी मला एक मेसेज देणं आहे की मोबाईलला साईड ठेवून जर आपल्या मंडळाचे 10 दिवस जे राहत आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं किंवा आपला गणपती सण आज उत्सवाचा आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी उत्सवात येऊन सगळ्यांनी चांगला कार्यक्रम करावं, सगळ्यांना सहकार्य करावं व सगळ्यांनी एकजूट येऊन सगळ्यांनी मिळून जुळून राहून एक मताने राहावं असं माझं म्हणणं आहे.
सर, आपल्या भुसावळ शहरासाठी शांततेसाठी आपण काय बोलणार आहात?
भुसावळ शहरासाठी बोलायचं राहिलं तर आपलं भुसावळ एक चांगलं शहर आहे. कोणाशी काही गैरसमज नाही आहे, काही नाही. जो तो येतो आपल्या समाजाशी एकमेकाशी राहतो आहे, कोणाशी काही वाईट नाही आहे. जो तो आपल्या आपल्या समाजाशी व्यवस्थित राहतो आहे, कोणाशी काय नाही.
आणि भुसावळच्या आजपर्यंत एकता राहिलेली आहे सर्व समाजांमध्ये, त्याबद्दल आपण काय बोलणार?
भुसावळ एक आपलं असं शहर आहे, त्याच्यामध्ये चारी जातीचे लोक आहे आणि त्याच्यामध्ये कसं आहे, कोणी ह्याच्या त्याच्या ह्याच्यावर जात नाही आहे किंवा राजकारणमध्ये बी येत नाही आहे. जो तो करायचं आहे आपल्या मंडळाच्या किंवा आपल्या एरियाच्या हिशोबाने किंवा आपल्या नगरीच्या हिशोबाने काम करतं. कोणी ह्याच्या त्याच्या भयकाव्यामध्ये येत नाही आहे.
ताप्ती नदीच्या किनाऱ्यावर आपण आज इकडे अकलूज परिसराला आलेलो आहोत. ताप्ती नदीच्या शेजारी एकदम तटावर आलेलो आहोत आणि इकडे आता सर्व मंडळी सकाळपासून इकडे गणेश विसर्जनासाठी येत आहेत आणि आपण बघू शकतो इकडे आता रात्रीचे 9:30 वाजत असतील आणि तटरक्षक दलाचे मित्र आहे आपल्या सोबत, ते लोकांची इकडे सेवा करतायत आणि सेवा ते लोकांची कशी करतायत ते आपल्याला आपण दाखवून देत आहोत.
आणि आपल्यासोबत त्यांचे पोलीस मित्र आहेत. सर, आपलं नाव?
सागर सोनवणे.
आपण कुठून सर?
अकलूज.
आणि नेमकं आपलं काम वगैरे इकडे आपण कोणती सेवा द्यायला इकडे आलेलो आहोत?
आपण हे बचाव दलचे कार्य वगैरे करतात, कोणाला काही अडचण होऊ नये म्हणून. तर मग
बचाव दलचे कार्य करत असता आपण. आणि कोणाला कोणतीही म्हणजे काही एमर्जन्सी भावली, कोणाला पोहता येत नसेल कोणी, त्यांना
तर त्यांना वाचवण्याची, त्यांना वाचवतो आपण आणि पाण्यातून काढतो सुद्धा.
सर, आम्ही सकाळ किती वाजेपासून आपण आलेलो आहोत इकडे आज?
सकाळी 7-8 वाजेपर्यंत पास नाही.
पासून आले. सर, मग आपले जेवणाचे आणि चहा पाण्याचे वगैरे बंदोबस्त वगैरे कसे झाले आहेत?
फैजपूर पोलीस स्टेशनतर्फे.
फैजपूर पोलीस स्टेशन तुम्हाला सहकार्य मिळत आहेत. आणि आपण किती माणसं आहे सर?
आपले पुरा 20 माणसं आहे आपले.
20 माणसं आहे. आता सकाळपासून तुम्हाला कसा अनुभव आला इकडे विसर्जनाच्या वेळेस?
हो, मंडळाचा पण सहभाग भेटतोय, त्यांचे सहकार्य लाभतं मंडळाचं.
लोक म्हणजे एकदम आनंदात आहे सगळे लोक, कोणी असं
नाही, कोणी काही घटना घडली नाही अजून.
सर्व गुणागोविंदाने आपला सण पार पाडतायत.